कोहली गेल्यापासून हा शांत झालाय, याचा गोलंदाजीचा फॉर्म कमी झालाय अशी अनेक वेळा त्याच्यावर टीका होत होती, पण त्या टीकेला सिराजने चांगलंच उत्तर दिलंय. भारत आणि इंग्लंड यांच्यात सध्या दुसरा कसोटी सामना चांगलाच रंगतदार चालू आहे आणि या कसोटी सामन्यात बुमराह खेळणार नव्हता आणि मोहम्मद सिराज सुद्धा चांगल्या फॉर्म मध्ये नव्हता, त्यामुळे भारताचं टेन्शन वाढलं होतं. पण सिराजने बुमराह नसून सुद्धा टीमची जबाबदारी चांगल्या पद्धतीने सांभाळली आणि इंग्लिश फलंदाजांना अक्षरशः गुडघ्यावर आणलंय. हॅलो, मी मानसी. चला तर पाहूयात या व्हिडिओमधून खरंच सिराज बुमराह नसल्यावर चांगली गोलंदाजी करतो का आणि त्याची बुमराह शिवाय कशी कामगिरी आहे. पहिल्या सामन्यात भारताच्या अनेक खेळाडूंनी चांगली कामगिरी करून सुद्धा आणि भारताचे वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज यांसारखे प्लेयर्स असून देखील सामना हातातून गेला, कारण त्या पहिल्या सामन्यामध्ये भारताच्या अनेक क्षेत्ररक्षकांकडून चुका झाल्या होत्या. आता दुसऱ्या सामन्यामध्ये भारतीय खेळाडूंनी चांगल्या धावा केल्या. या सामन्यात जसप्रीत बुमराह खेळला नव्हता, त्यामुळे भारताचं टेन्शन वाढलं होतं. पण सिराजने कमाल करून दाखवली. त्याने सत्तर धावा देऊन सहा विकेट्स घेतल्या आणि भारताने पहिल्या इनिंगमध्ये एकशे ऐंशी धावांची लीड मिळवली. पहिल्या सामन्यात सिराजला म्हणावी तशी कामगिरी करता आली नाहीये. लीड्स येथे इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात भारताच्या गोलंदाजी हल्ल्यामध्ये जसप्रीत बुमराह हा एकमेव चमकणारा गोलंदाज होता, त्याशिवाय कुणालाही म्हणावी तशी कामगिरी करता आली नाहीये. सिराजने दोन्ही इनिंगमध्ये फक्त दोन विकेट्स घेतल्या आणि धावाही खूप खर्च केल्या. मोहम्मद सिराजचे जसप्रीत बुमराह असताना कसे रेकॉर्ड्स आहेत ते आता बघूयात. आतापर्यंत या दोघांनी तेवीस कसोटी सामने एकत्र खेळले आहेत आणि या सामन्यामध्ये सिराजची सरासरी तेहतीस पॉईंट ब्याऐंशी आहे. तसेच तो बुमराह शिवाय पंधरा सामने खेळला आहे आणि त्यात त्याची सरासरी आता पंचवीस पॉईंट वीस इतकी आहे. म्हणजेच बुमराह नसताना सिराज भारतीय संघाची जबाबदारी चांगल्या पद्धतीने हाताळतो असं म्हणायला हरकत नाही आणि मॅच विनर सुद्धा ठरतोय. तसेच सिराजने मोहम्मद शमी सोबत नऊ कसोटी सामने खेळले, त्यात त्याची सरासरी चौतीस पॉईंट शहाण्णव आहे. तर त्याने बुमराह आणि शमी दोघांसोबत सहा कसोटी सामने खेळले आणि त्यामध्ये त्याची सरासरी तेहतीस पॉईंट पाच आहे. सिराजने बुमराह किंवा शमी सोबत खेळलेल्या बारा सामन्यांमध्ये सिराजची सरासरी बावीस पॉईंट सत्तावीस आहे. एकूणच पाहता तो यांची कमी भारताला कधीही भासू देत नाहीये. मोहम्मद सिराजने या कसोटी सामन्यात बत्तीस वर्षांचा दुष्काळ संपवलाय. त्याने सुरुवातीला जॅक क्रॉली, जो रूट, बेन स्टोक्स यांसारख्या मोठ्या विकेट्स घेतल्या आणि नंतर त्याने ब्रायडन कार्स, जोश टंग आणि शोएब बशीर यांना बाद केले. सत्तर धावा देऊन सहा विकेट्स मिळवल्या. एकोणावीसशे त्र्याण्णव नंतर एजबॅस्टन येथे एखाद्या पाहुण्या वेगवान गोलंदाजाने सहा बळी घेण्याची ही पहिलीच वेळ होती, त्यामुळे हा विक्रमही सिराजने त्याच्या नावावर केला आहे. आता हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे की बुमराह शिवाय सिराज आणखी काही सामन्यांमध्ये कशी कामगिरी करेल. अशाच क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC SPORTSला.